तर या संदर्भात आता पुढे एक मोठी बातमी सध्या समोर येते. कांद्याच्या बाजारभावासंदर्भात मोठी बातमी सध्या समोर आली आहे. तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आता मोठी बातमी समोर आली आहे. कांद्याच्या विक्रमी बाजारभावानं शेतकरी लखपती झालाय. पुण्याच्या खेडमध्ये शेतकऱ्याला पंचवीस लाखांचं उत्पन्न मिळालंय. सात एकरमध्ये पंचवीस लाखांचं उत्पन्न या कांदा उत्पादक शेतकऱ्यानं घेतलंय. मागच्या पाच वर्षांपासून कांद्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं, मात्र आता याच कांद्यानं शेतकऱ्यांना आधार दिलाय. कांद्याला विक्रमी बाजारभाव मिळत असल्यानं खेड तालुक्यातील किवळे येथील शेतकरी संतोष कड यांना सात एकरमध्ये पंचवीस लाख रुपयांचं उत्पन्न मिळाल्यानं शेतकरी आनंदात असल्याचं पाहायला मिळत आहे.
जर काय आपण अभ्यास करून जर शेती जर केली तर शेतीतसुद्धा पुरेपूर फायदा होऊ शकतो आणि तो नोकरीवाल्यापेक्षा जास्त होऊ शकतो. शेती करणं हे सोपं आहे, पण ते जे काम आत्ता करायचं ते आत्ताच करायचं. काम उद्यावरती जर ढकललं तर कामात चुकी होऊ शकते आणि ते काम जास्त राबत जाऊन आपला माल जातो. जर आपण जर म्हणलं फवारणी आज घ्यायची तर आजच घेतली पाहिजे. फवारणी घ्यायला एक किंवा दोन दिवसाचा फरक जर झाला तर आपल्या कांद्याच्या पिकाला मार बसू शकतो. आणि खतंही खतं औषधं ही ब्रँडेड कंपनीची वापरावी. दुकानदाराला असं वाटतं का मार्जिन जास्त राहतं हलक्या कंपनी, त्यामुळे दुकानदार हलक्या कंपनीची खतं औषधं सांगतात.